चव्हाण साहेबांनी नक्की काहीतरी घोटाळा केलेला दिसतोय. हाणते ते आता त्यांना हे धरून सगळे आता. काहीतरी फ्रॉड केलाय वाटतं त्यांनी. एखादी झापड तर नाही ठेवून दिली. थोडं थांबून थांबून ठेवून ठेवून देणार असते. कसे मारीना गेले ते काय माहिती. मारते मारते ना, आपण बघू. थोडं कन्फर्म करत असते की हा तोच माणूस आहे का सासऱ्याला फसवणारा, बायकोला फसवणारा. मग हाणते. सगळ्याला हाणायला सुरू केलं ना लय हाल होते ना बिचारे चव्हाण साहेबाचे. अरे हे काय सुरू आहे? थांबा थांबा, फोटो काढून पाठवून कन्फर्म करून मग हाणणार असते. एकशे एक टक्का बरोबर आहे. सगळे फोटो काढतात, त्यांच्यावरही पाठवतील आणि विचारतील की हा तेच आहे का भामटा माणूस, आणि मग नक्की हाणतील. शिवांशला पण पकडून नेते वाटतं. कन्फर्मेशन सुरू आहे. आज हे लय मार खाणार आहे तर डेंजर. कधी हाणतं ते काय माहिती. मी कॅमेरा सुरू करून बसले. शिवा शिवा शिव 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 शिव, तुला बी नेते. शिव तिकडं कुठं? त्याला बी पकडते का? सगळं कशा हानीना गेले ते काय किंवा हाणतील हाणतील, आपण वेट करू कधी हाणतील तर. कन्फर्मेशन पण होईना, हानीना पण गेले ते. काय प्रॉब्लेम आहे? इथं लय वेळ बोलले बोलले आणि चालले, यांना पकडलं का नाही? आणखीन माणसं थांबले ते. शिव इकडे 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 चल इकडे. आता आपण यांना विचारू नेमकं मॅटर काय होतं. कॉलवर बोलताय का मला?
आता हाना येते ते काट्या ठेवून आणखी दुसरे बोलवलेत वाटतं. शिव मला का हाणतोय? शिव नको. खाते ते चव्हाण साहेब मला. नको ना, मला लागतंय. शिव, तू का मारतोय? तुझ्याच बापाला तिकडे मारायलेत बघ, तू इकडं मला हाणतोय. आपण यांना विचारू आता आल्यानंतर मॅटर क्या है. हम्म, आता हाणायला लागलेत वाटतं. काय शिव?